चांगलं लागेल. हिच्या हाताचं मला सगळंच आवडतं, सगळं चांगलंच बनवते.
वेगळं बनवणार आहे.
कसं पण बनवते, वाकडं तिकडं पण चांगलं बनवते.
वाकडं तिकडे एवढी मेहनत करतोय, काही ना काही डिशेस बनवतो, बाहेर फिरायला पण जातो, पण
सबस्क्राईब करत जा. Hey guys, welcome back to Sunny and Mayuri YouTube channel. माझा उपास आहे, तर आज पूर्ण दिवस मी काय खाल्लेलं नाही. तर आता माझी बायको बनवते माझ्यासाठी साबुदाण्याची खिचडी. तर आता आम्ही फ्रेश पण झालो, संध्याकाळ झाली, सहा वाजत आले, सहा वाजले संध्याकाळचे, तुम्ही बघू शकतात. तर आता आम्ही देवाची वगैरे पूजा वगैरे केली. आज देवीचा आठवा दिवस आहे. हे आठवा दिवस आहे ना आज देवीचा? तर आज देवीचा आहे आठवा दिवस. तर आज ही माझ्यासाठी बनवते स्पेशल साबुदाण्याची खिचडी. काय काय टाकणार आहे त्याच्यात?
त्यात मी शेंगदाणे नाही टाकणार आहे, कारण याला शेंगदाणे आवडत नाही. हा बोलतो विदाऊट शेंगदाण्याची खिचडी बनव, तर मी विदाऊट शेंगदाण्याची खिचडी बनवणार आहे. मला खरं सांगू तर मला शेंगदाणेवाली खिचडी खूप आवडते. थोडं अवघड नाही सगळ्यांना, मे बी येत असणार.
ते पण मला ना हिच्या हाताचं जेवण खूप आवडतं. मला सगळ्यांना माहित नाही, मी फक्त रील्समध्ये असं टाकतो की बाबा ही मीठ कमी आहे असं सांग भांडण, पण असं काय नाही. मला हिच्या हाताचं जेवण खूप आवडतं खूप.
कधी असं नाही बोलला असतो कधी मीठ कमी वगैरे.
अरे नाही का आपण नाही का रील्स वगैरे बनवतो तेव्हा नाही का असं दाखवतो की मीठ कमी आहे, हे काय असं तसं.
आम्ही केस माझे केस. हा
तर पण ऍक्च्युली असं काय नाही, हिला जेवण खूप चांगलं येतं बनवता. आता तर आम्ही रोज आता हिला बोललोय मी नवीन नवीन रेसिपी मला बनवून मस्त आहे.
आता हा बोलतो डेली ब्लॉग करायचे आपण, स्किप नाही करायचं बोलतो, नेहमी टाकायचे. आता कसं दिवाळी पण येते ना,
नाही मी करणारच आता डेली ब्लॉग काय पण करून आता करणार, कारण की ना खूप म्हणजे खूप थांबलंय आमचे ब्लॉग्स वगैरे.
स्किप झाले खूप आणि त्याच्यामुळे सबस्क्रायबर पण होत नाहीये. तर तुम्ही बघत असाल तर प्लीज सबस्क्राईब पण करा आमच्या चॅनलला, कारण आम्ही एवढी मेहनत करतोय, काही ना काही डिशेस बनवतो, बाहेर फिरायला पण जातो, पण स्टॉप झालंय सगळं आता.
सबस्क्राईब करत जा.
आम्ही पण म्हणजे टाकत नाही डेली, पण आता आम्ही ट्राय करणार आहे डेली टाकण्याचा ब्लॉग आणि नवीन नवीन रेसिपीज आणि नवीन नवीन छान छान ब्लॉग बनवण्याचा पण आम्ही ट्राय करूया आम्ही.
आता ही सगळे रेसिपी वगैरे जेवण मस्त मस्त शिकणार आहे आता.
आता कसं दिवाळी पण येते ना, तर दिवाळीचं मी फराळ असतं ना त्याचे आपण रेसिपीज घेऊन येणार आहेत.
दिवाळीला ही फराळ वगैरे मस्त बनवते ही. मला दिवाळीचे ब्लॉग्स भारी देतात.
हा, तर आपण ते सगळं ब्लॉग बघणार आहेत त्याच्या पुढे. आता दिवाळीला दोन हप्तेच राहिले,
हा ना, यावर्षी या वर्षीचे सीझन बघ ना कसे, गणपती आला, मला असं वाटतं मी व्हेजिटेरियनच झालोय.
फटाफट फटाफट
गणपती आला लगेच देवी आली, मग चांगलं वाटतं असं नाही, पण एक लाईनीत असं झापझूप झापझूप आपलं नुसतं व्हेज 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 व्हेज. ठीक आहे, व्हेज पण खायला मजा येते कधी कधी. आता खूप नॉनव्हेज खाल्लं, आता व्हेजमध्येच आता उडी मारायची.
व्हेजिटेरियन होणार का
तर हिने बटाटे भिजत घातलेले आहेत, साबुदाणे एवढे टाकले नाही जास्त वाटत.
दोघांना? दोन वाटी घेतलेत मी, जास्त वाटतात ना, काढून ठेवू का अर्धे?
बघ काढायचं काढ. आम्ही आम- सकाळपासून आम्ही काहीच नाही खाल्लं.
तू खाशील ना?
नाही, बनव बनव, भूक तर लागू दे.
साबुदाण्याची खीर पण मस्त बनते, पण साबुदाण्याची खीर चालते उपासाला?
माहित नाही मला.
नाही चालत ना.
नाही चालत असं.
ठीक आहे. खीर खाल्ली का कधी साबुदाण्याची? मस्त लागते साबुदाणा.
मस्त लागतं. मी हा खाल्ले मी पण.
आपण ती पण ट्राय करू कधीतरी.
आपण आता ना घरी मस्त मस्त असे स्वीट्स वगैरे घरी बनवू आपण. म्हणजे की कंपल्सरी असं साखरच टाकायला पाहिजे.
नाही, गुळ वगैरे पण चालतो, पण कोणत्या कोणत्या डिश मध्ये चालतो गुळ, सगळ्या ह्याच्यात नाही चालू शकत गुळ.
आता साबुदाणा.
पण जे डाएट वाले ते काय ना काय म्हणून सगळ्या ह्याच्यात गुळच टाकतात.
हा ठीक आहे. आता आम्ही आहे ना जरा डायटिंग पण चालू केलेली आहेत, म्हणजे आम्ही आहे ना हेल्दी फूड खाणार आहे.
ए नको, मी नाही केल्या चालू.
मी केले, हिने नाही केलं.
<laughs>
मी आता हेल्दी फूड खाणार सगळं जो पण आहे. मी सगळं बाहेरचं सगळं खाणं बंद केलं मी.
काय बोलतो?
हा मग
काय किती खोटं बोलशील?
नाही, आतापासून बंद केलं म्हणजे आतापासून.
काय बोलतो? आतापासून, आजपासून बोल किंवा आतापासून बघूया, मी सांगेल तुम्हाला आणि काय खातो की नाही बाहेरचं बघूया.
हा, आजपासून सगळं मी बाहेरचं बंद केलंय.
खा तू.
बाहेरचं खायचं तर फक्त मी चायनीज खातो आणि चायनीज मला खूप आवडतं.
फक्त चायनीज आवडते बाहेर.
हा, माझे हात दुखायला लागले. तर आता प्रोसेसिंग चालू झालेली आहे.
बटाटा मी कधी कधी ना उकडून घेते कधी.
बॉईल टाकायचा का माहिती का?
हा, बॉईल पण करतात, पण कधी कधी असं पोह्यामध्ये पण आपण असंच टाकतो ना याच्यामध्ये.
कच्चा राहतो तो बटाटा. हा पण अरे राहतो तो कच्चा.
नाही राहत कच्चा, नाही राहत, शिजवायचं त्याला प्रॉपर. तुला दाखवते ना मी आता. मी पण तेच सांगते, मी बॉईल करून घेते तीन ते चार बटाटे, पण यावेळी मी फक्त असंच केलंय, म्हणजे विदाऊट बॉईल आपण असं याच्यात शिजवणार आहे तुपात. तर बघूया कसं कसं लागतं टेस्ट.
चांगलं लागेल. हिच्या हाताचं मला सगळंच आवडतं.
वेगळं बनवून जरा
सगळं चांगलंच बनवते. कसं पण बनवते, वाकडं तिकडं पण चांगलं बनवते.
वाकडं तिकडे प्रॉपर बनवते ना मी.
हा म्हणजे टेस्टी लागतं काय पण गोष्टी.
हा
जेवण एक भारी भारी बनवते. मला एक त्या एक गोष्टीने माझं सुकून आहे. माझं लक खूप चांगलं आहे तसं.
<laughs> लक चांगलंय
मला सगळी गोष्ट लेट भेटतात पण चांगलं भेटतं. तेवढं माझं लक आहे खूप.
नक्की का?
हा चला आपण.
लेट भेटतात पण चांगलं भेटतं याला सगळं.
हा आणि माझ्या नशिबात सगळं चांगलंच आहे.
तूप अजून लागेल ना?
आपले ऍक्च्युली कर्मावरती डिपेंड आहे सगळं. आपण जर कर्म चांगले केली तर आपल्याला सगळं चांगलंच भेटतं. काय बोलते?
कर्म चांगले करायचे, सगळं चांगलं होईल.
कर्म जर वाईट केले तर वाईटच येणार, चांगले केले तर चांगले येणार.
ऍक्च्युली आज याचाच उपास आहे, माझा नाहीये.
पण ऍक्च्युली बोलू ना तुला, आता ही बोलते ही हिचा उपास नाही, पण ऍक्च्युली हिचा पण उपासच आहे.
आज उपास आहे.
कारण की सकाळपासून हिने पण काही खाल्लं नाही माझ्यासोबत आणि मी पण काही खाल्लं नाही.
होऊन जातो
तर ही पण आता साबुदाण्याची खिचडी, आता ही पण साबुदाण्याची खिचडीच खाणार आहे.
हा, कडक उपास आहे आमचा, कडक. हा, म्हणजे मी धरला नाही, पण फर्स्ट टाइम फर्स्ट म्हणजे याचा पहिल्या दिवशी असतो आणि लास्टच्या दिवशी ना. तर पहिल्या दिवशी मी नव्हता धरला आणि तेव्हा खाल्लेलं, तर माझा उपयोग नाही आता आता उपास करून.
हा, पहिला मी नऊ दिवस करायचो उपवास,
तर माझा तर नाहीच आहे उपास, याचाच आहे फक्त. पण याच्यासोबत मी पण खाते सगळं. मेन काय काय लोक मेन काय काय लोक उपास आणि खिचडी वगैरे खायलाच करतात मेन.
आता मी फ्रुट्स खायला, ही पण फ्रुट्स खायला. आता हिने साबू असं काय आहे ना, मी मी पूर्ण दिवस उपाशी राहू शकतो, एवढी कॅपॅसिटी आहे माझ्या.
मी लहानपणी मी लहानपणी ते खिचडी खायलाच मोस्टली उपास करायची.
हा, लहानपणी ना, मी लहानपणी असं खिचडी नाही, मी साबुदाण्याचे, माझी मम्मी मला साबुदाण्याचे वडे द्यायचे आणि बटाट्याचे वेफर, त्यासाठी मी उपास करायचो.
हा, ते पण म्हणूया आपण कधीतरी वडे. हा, ते तेच मध्ये उपासाचे जे पदार्थ आहे ते खाण्यासाठी आपण मेन उपास धरतो.
ते केळ्याचे वेफर वगैरे मला मम्मी आणून द्यायची.
पण उपास धरणं खूप चांगलं असतं आपल्या, म्हणजे एक दिवस पोटाला आराम पण पाहिजे असतो.
हा, पण वीकली एकदा उपास करायचा, माझं असं म्हणणं आहे.
शिरा टाकून घेऊया आपण.
जिरं टाकले आता, बटाटे, जिरं, मिरची टाकले ना.
आपल्याला हे तुपामध्ये बटाटे शिजवून घ्यायचे, त्याच्यामध्ये मी जिरा आणि मिरची ऍड केली आहे.
काल तर हिने ना काल मस्त कांद्याचे पराठे बनवलेले काल, ते आम्ही दाखवलं दाखवलं ना. ऍक्च्युली मी बाहेर होतो म्हणून नाही दाखवलं.
आपण आता ट्राय करूया जे पण आम्ही बनवणार.
आम्ही आता जे काय बनवणार ना, आम्ही सगळी रेसिपी टाकू. मस्त बनवले कांद्याचे पराठे, मला तर आवडले कालचे. मोस्टली सगळे बटाटे वगैरे असतात, बटाट्याचे पराठे असतात, पण हिने कांद्याचे बनवलेले खूप मला मस्त आवडले. आम्ही तर लगातार आता तीन दिवस आमचं जेवणाचं म्हणून आता बुकिंग आहे माझ्या बहिणीकडे, हिच्या भावाकडे.
काय
आता आम्ही तीन दिवस आम्ही कंटिन्यू बाहेरच आहे. आम्ही ते पण दाखवू तुम्हाला.
ते पण दाखवणार आहे.
हा, म्हणजे काय बनवलं आपल्यासाठी काय नाही ते पण सगळं दाखवणार. आता उद्या पण आम्ही जाणार माझ्या बहिणी, उद्या मी उपास सोडणार आहे. तर माझ्या बहिणीने मला तिथे बोलवलंय जेवायला, तर उद्या ती पण काहीतरी स्पेशल डिश बनवणार आहे.
त्याच्या बहिणीने त्याला इन्व्हाइट केले जेवायला ये म्हणून.
तर आपण उद्या पण तिथे जाऊन आपण ब्लॉग बनवणार आहे. ठीक आहे, आपण भेटूया दोन तीन मिनिटांनी आपण भेटूया. जरा ते बॉईल होतंय ते. चमचा हिने साखर टाकली.
आपले बटाटे चांगले ब्राऊन असे झाले. बघूया आज विदाऊट शेंगदाणे खाऊन. मीठ ऍड केले आपण.
हे झाली का खिचडी बनवून?
हा
नंबर. आता खायची इच्छा झाली खूप. मस्त झाली खिचडी, बघून असं टेस्टी वाटते, तर खायला तर किती अजून टेस्ट वाटेल. आपण
बघा खिचडी मस्त झाली आहे.
हम्म एकदम टेस्टी झाले. बटाटे पण एकदम मस्त शिजले, एकदम मस्त शिजले.
शिजले का? त्याला टेन्शन आलेलं ना बटाटे शिजतात की नाही.
हा, मला असं वाटतं की बटाटे कच्चे राहील, पण बटाट्यासोबत खायला खूप अजून चांगलं वाटतं. तर तुम्हाला ही रेसिपी पाहिजे असेल पूर्ण व्हिडिओ बघा स्टार्टिंग ते एंडपर्यंत. तर ठीक आहे, आपण आता जरा इथे जाऊया. आपण आता जिथे देवीची होम आहे आमच्या इथे, तर आपण तिथे जाऊया थोड्या वेळाने. तर आता मी जरा खाऊन घेतो मस्तपैकी, भूक लागली एकदम. चांगली आले ना? कसं वाटलं बटाट्यासोबत?
चांगली लागते नॉर्मल पण. मस्त लागली.
ठीक आहे, आता आपण जाऊया मग बाहेर थोड्या वेळाने, जरा होम वगैरे घेऊ.
का मी घेते दुसरी.
हा चालेल चालेल.